वारी संपल्याच्या नंतर मराठवाड्यातला शेतकरी बबनराव लोणीकर यांना मराठवाडा हिसका कसा असतोय हे नक्की दाखवील.
पुन्हा कृषी मंत्री म्हणते कर्जमाफी नाही, तुमच्या का हे का काय म्हणते कर्जमाफी नाही, तुम्ही लग्नाला याला पैसे खर्चितात कृषी मंत्री म्हणते.
यांच्या विरोधात काम केलं की त्याला ईडी, आणि याच्यातल्या जे बीजेपी मध्ये आहेत यांच्यापाशी प्रॉपर्टी नाही का?
भाजप सरकार फेल आहे, तिन्ही तर तीन तिवाळ आहे. शेतकऱ्याच्या जीवावरच निवडून आलेच नाही. शेतकऱ्यांना मतदान केलं का माझी गाडी यायला का कोण मतदान देईल?
35-35 वर्ष वय असणारे पोरं घोडमुंजे म्हणून हिंडायलेत, त्याला कोणी पोरगी देईन झाले, लग्न होईन झाले.
मराठवाड्यातील बहुतांश शेतकरी सध्या आषाढी वारीत आहे. आळंदी ते पंढरपूर आषाढी वारी सुरू झालेली आहे आणि त्या आषाढी वारीत मराठवाड्यातला शेतकरी असेल किंवा विदर्भातला, संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी वारी करण्यात व्यस्त असताना तिकडं महाराष्ट्राचे बीजेपीचे, भारतीय जनता पार्टीचे एक कर्तव्यदक्ष नेते बबनराव लोणीकर शेतकऱ्यांबद्दल एक अतिशय खालच्या लेवलचे किंवा त्यांना त्या पद्धतीनं हिनवणीचं वक्तव्य करताना दिसत आहेत. नेमकं हे वक्तव्य काय आहे आणि या वक्तव्यावर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या, मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत, थेट मी वारीतून तुम्हाला सांगणार आहे. मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. माझ्यासोबत मराठवाड्यातले काही शेतकरी आहेत, मी त्यांना विचारतो. बाबा, कुठून आलाय?
परभणी.
कधीपासून करताय वारी?
वारी बरेच दिवस झाले काही लक्षात नाही.
पेरणी वगैरे झाली गावाकडे?
आता पाऊस पडायचा.
अच्छा, पाऊसच पडला ना?
हा, आत्ता पडला.
आता पडलाय. बर बर. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बबनराव लोणीकर असं म्हणतायत की शेतकऱ्यांचे जे पेरणीसाठी जे लागणारं जे आहे ते आम्ही देतो. नेमकं काय त्यांच्या पाठीमागचं म्हणणं?
नाही, बबनराव लोणीकर हे जे काय आहेत ते त्यांचं जे काय वक्तव्य आहे ते वक्तव्य अत्यंत निंदनीय आहे. वास्तविक पाहता हा जे काय महाराष्ट्रातला अख्खा शेतकरी आहे किंवा मराठवाड्यातला शेतकरी आहे हा सगळा वारीमध्ये गुंतलेला आहे. आणि अगोदरच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जर शेतकरी आत्महत्या कुठं होत असतील तर ते आमच्या मराठवाड्यामध्ये होतात. रोज मराठवाड्यामध्ये किमान 10 शेतकरी आत्महत्या करतायत, परंतु बबनराव लोणीकर सारखे मुजोर आमदार जे आहेत बेताल वक्तव्य करायला लागले. ते डायरेक्ट म्हणतात, तुझ्या बापाला बूट मी घेऊन देतो, तुझ्या आईला साडी मी घेऊन देतो, तुझ्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये मोदीला मी टाकायला लावले. अरे बबनराव लोणीकर, तुझी एवढी संपत्ती आली कुठून? परभणीमध्ये बबनराव लोणीकर यांनी एक मोठे गोदाम बांधले, म्हणजे नाबार्ड करून, आणि ते गोदाम बांधल्याच्या नंतर त्या गोदामाचा उपयोग हा बबनराव लोणीकर यांनी केवळ आणि केवळ व्यावसायिक दृष्टिकोन पुढे ठेवून त्याच्यामध्ये मंगल कार्यालय सुरू केले. बबनराव लोणीकर यांची 10 वर्षापूर्वी 20 वर्षापूर्वी संपत्ती किती होती, आज रोजी बबनराव लोणीकर यांची झालेली संपत्ती किती आहे? म्हणजे मोदी साहेबांना आम्हाला काही नाही दिलं, पण बबनराव लोणीकर यांना खूप अमाप संपत्ती दिली आहे. आणि त्यांनी जे काय शेतकऱ्याच्या विरोधामध्ये केलेले वक्तव्य आहे, फक्त महाराष्ट्रातला मराठवाड्यातला शेतकरी हा वारीमध्ये गुंतलेला आहे.
हे पाहूनच ते वाचाळवीर असं बोलायला लागलेले आहेत. वारी संपल्याच्या नंतर मराठवाड्यातला शेतकरी बबनराव लोणीकर यांना मराठवाडा हिसका कसा असतोय हे नक्की दाखवेल.
मुळात आधीच पाऊस पडत नाही, पाऊस पडत नाही म्हणून शेतकरी वंचित आहे आणि त्यावेळेला की
शेतीला मालाला भाव नाही, कर्जमाफी करतो म्हणले, कर्जमाफी केली नाही, मालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. ही शेतकऱ्याची अशी फजिती आहे. कर्ज देईन बँकेवाले. या शेतकऱ्याला 10 रुपये शेकडीनं, 6-5 रुपये शेकडीनं पैसे आणून ही पेरणी करायला ना. आता पाऊस पडना, पाऊस उगाडा. आता
बबनराव लोणीकर म्हणतायत जे त्यांचे पैसे आहेत ते त्या शेतकऱ्यांना असेल किंवा लाडक्या बहिणींना, बबनराव लोणीकरांचे पैसे कुणी दिलेले आहेत?
पुन्हा ते कृषी मंत्री म्हणतोय
केंद्र सरकारनं, केंद्र सरकारनं दिलेली.
नाही, म्हणजे ते शेतकऱ्यांच्या जीवावर ते निवडून कुणाच्या जीवावर आले?
शेतकऱ्याच्या,
जनतेच्या,
हा
शेतकऱ्याच्या जीवावर आली ना निवडून.
हा
पुन्हा कृषी मंत्री म्हणतोय कर्जमाफी नाही, तुमच्या का हे का काय म्हणते कर्जमाफी नाही.
हा हा हा
तुम्ही लग्नाला याला पैसे खर्चितात, कृषी मंत्री म्हणते काय ते काकडे का कोकडे ते
हा हा
कोकाटे.
कोकाटे
हा.
पुढारी सगळे शेतकऱ्याला आश्वासन द्यायले,
कोकाटे.
काय म्हणले?
आश्वासन देतात की आम्ही कर्जमाफी करू, आम्ही केवळ कोरी सातबारा करू.
हा. हम्म हम्म
हो म्हणतात, काहीच करत नाहीत काम.
हम्म
अशी परिस्थिती चाललेली आहे.
हम्म
आम्हाला इमा देऊ म्हणतात, इमा फुकट द्यायला म्हणतात, इमा येत नाही.
हम्म
आम्हाला कर्ज वाटप म्हणतात, कर्ज वाटप करीत नाहीत.
हम्म
अशी भूमिका चालली. आता इथून पुढे बी ते म्हणले की हो आम्ही तुम्हाला असं करू, लाडक्या बहिणीचे फक्त पैसे येतात.
हम्म
पण ते म्हणतात आम्ही तुम्हाला सुरू केले असे हे पुढारी म्हणतात.
हम्म.
पण हे मोदी साहेबाचं सगळं आहे. मोदी साहेबाच्या.
मुळात आधीच पाऊस पडत नाही, मे मध्ये पाऊस पडला नाही, पडला आणि त्याच्यानंतर मोठा खंड पडला, त्यात शेतकरी आधीच पेरणीसाठी परेशान होते. त्यावेळेला पेरणीसाठी जे ते हा हा
दुबार पेरणीची वेळ आली ना सरकारनं काय दिलं यांच्याकडे?
हा बबनराव लोणीकर म्हणतायत ना पैसे दिले.
हो हो, भ्रष्ट लोक यांच्या पक्षात गेले की ते निर्मळ व्हायलेत आणि इकडं बाहेर आले की त्याला ईडी लावायलेत.
हा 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 हा
हा, हे काय आहे यांचं? यांच्या विरोधात काम केलं की त्याला ईडी, आणि याच्यातल्या जे बीजेपी मध्ये आहेत यांच्यापाशी प्रॉपर्टी नाही का?
हा हा हा
यायला काय ईडी नाही? सर्वसामान्य न्याय द्यायला पाहिजे नाही ना.
हा.
याच्या विरोधात गेले की त्याच्या मागे ईडी लावते, कोणाला आवाज उठू देईनात.
हम्म
याच्यात फक्त शेतकऱ्याचं एकट्याचं मरण यायला ना, त्याला भाव नाही. 4000 रुपये 3500 रुपये सोयाबीन विकतोय, 5000 रुपये बॅग कापायलाच मजूरच घेतोय.
हम्म
उरायले का त्या शेतीत?
मराठवाड्यातला बहुतांश शेतकरी सध्या वारीत आहे. वारीत येण्यामागचा शेतकऱ्यांचा काय उद्देश असतो?
काय उद्देश आहे? चांगला पाऊस पडावा, चांगलं
हा
समृद्धीचे दिवस आहे.
पीक यावा.
हा
हे भाजप सरकार फेल आहे, तिन्ही जर तीन तिवाळ आहे, हे फेल आहे सर.
हा हा
हो ना.
एक इकडं म्हणतं कर्जमाफी करतो, हे म्हणतं कायची कर्जमाफी करायची.
हम्म.
शेतकऱ्याच्या जीवावरच निवडून आलेच नाही.
हा, हा.
शेतकऱ्यांना मतदान केलं का माझी गाडी यायला का कोण मतदान दे माय घालायला?
हम्म.
7,000 कोटी भ्रष्टाचार
लाडक्या बहिणीला 1,500-1,500 दिले ते ते
कायचे काहीच नाही अजून काढे ना बाहेर.
हा, हा.
हे अजित पवारला किती 7,000 कोटीचा भ्रष्टाचार आहे, ते कुठे गेला?
हम्म.
ते 70,000 कोटीचा,
70,000 करोडाचा घोटाळा.
हम्म.
70,000 कोटीचा भ्रष्टाचार आहे, ते आला भाजपमध्ये गेलं ते सरळ इसरून.
हा.
दोन निघाले तर श्याम.
हा, एसटी वजूरला एसटी वाहून गेली,
आमच्या गावाला एसटी वाहून गेली,
हा.
नुसतं बघितलं काही नाही, सरळ
हम्म.
नाही काय
पिकाचं नुकसान झाली, समजा झालं, काय त्याला काय दिलं?
हम्म.
नुसतं आले आणि बघितलं आणि गेले.
ठाकरे आले ते सगळे
समजे आले पुढारी, धनंजय मुंडे आलत,
हा.
धनंजय मुंडे येऊन गेले सगळे,
हा, काय भेटलं का नाही?
काय भेटलं नाही.
काय भेटलं नाही.
हम्म.
त्याने दौरा केला पाथरी पोखरणी मार्गी, सगळं काय नाही. आमच्या नदीला खूप पाणी येऊन गेलं, खूप शेतकरी नुकसान झालं, खूप वाहून गेला पसारा.
आज मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचे मुख्य प्रश्न काय आहेत?
मराठवाड्यामधले जे आठही जिल्हे आहेत, ह्या आठही जिल्ह्यामध्ये जवळपास सगळ्याला सगळे जिल्हे हे आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत. ह्या जिल्ह्यामधल्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव पाहिजे. शेतकऱ्याला तेलंगणाच्या मॉडेलप्रमाणे दरवर्षी एका हेक्टरला किमान 50,000 रुपये मदत ही सरकारने द्यायला पाहिजे. शेतकऱ्याची जे काय पेन्शन नावाची योजना आहे, दर महिन्याला शेतकऱ्याला किमान 60 वर्षे वय झाल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला 5,000 रुपये महिना भेटला पाहिजे. वेगवेगळ्या ज्या काय शेतीमालाच्या संदर्भात प्रक्रिया उद्योग आहेत ते व्हायला पाहिजेत. हे मामा आता म्हटल्याप्रमाणे पीक विम्याच्या संदर्भामध्ये माझ्या परभणी जिल्ह्यातल्या जवळपास 4,65,000च्या वर शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, पण अद्याप त्या कंपनीनं फक्त आणि फक्त 43,000च्या आसपास शेतकऱ्यांना पीक विमा दिलेला आहे. गेल्या 2014 पासून पीक विम्याची लढाई मी लढतोय. 2018ला पहिला रिलायन्सच्या विरोधात परभणी जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा गुन्हा आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये दाखल केला. आदरणीय पी शाहीनाथ ज्यावेळेस दिल्लीमध्ये म्हटले, ये रिलायन्स ने परभणी जिल्हे को 190 कोटी को लुटा है, त्यावेळेस राहुल गांधी सुद्धा पोपटावानी बोलायला लागले आणि म्हणले की परभणी जिल्हे में पीक विमा को रिलायन्स ने लुटा है. म्हणजे चोर चोर मावस भाऊ अर्धा अर्ध वाटून खाऊ म्हटल्याप्रमाणे काँग्रेस असू, राष्ट्रवादी असू, शिवसेना असू, भाजप असू, सत्तेवर गेले की हे कडू शेतकऱ्याला विसरतेत आणि विरोधी पक्षामध्ये आले की बरोबर या कडूला शेतकरी आठवतो. हे काँग्रेस सुद्धा हीच काँग्रेस होती, 70 वर्ष झालं, हे 10 वर्ष झाले हे भाजपचं सरकार आले, हे बी आमच्या शेतकऱ्याच्या मुळावर उठलेलं आहे. त्याच्यामुळे एक दिवस इडापिडा टळणार आहे आणि बळीचं राज्य येणार आहे. ही जी काय तमाम शेतकऱ्याची फौज आहे, एक दिवस या कडू पुढाऱ्यांना गावामध्ये आल्याच्या नंतर लातानं तुडवणार आहे. हे माझा बळीराजा या पुढाऱ्यांना ध्यानात घ्या. कारण आज माझ्या ग्रामीण भागातल्या पोराची अवस्था एवढी वाईट आहे, एवढी वाईट आहे. माझ्या ग्रामीण भागामध्ये, परभणी जिल्ह्यात नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 35-35 वर्ष वय असणारे पोरं घोडमुंजे म्हणून हिंडायलेत. त्याला कोणी पोरगी देईन झाले, लग्न होईन झाले. चांगली पोरगी नोकरीवाल्याला, इकून तिकून तोडी चांगली पोरगी व्यापाऱ्याला, राहिल्याला खेंडरा मेंढरा माल आमच्या शेतकऱ्याच्या पोरायला आहे. म्हणजे एवढी अवस्था वाईट आमच्या शेतकऱ्याच्या मुलाची झालेली आहे. इकडे बघा तुम्ही, आम्ही हे जे काय मायमाऊली सगळे शेतकरी आलेले आहेत, यांच्या पायाच्या भेगा बघा तुम्ही, यांच्या अंगावर असणारे कपडे बघा तुम्ही. एका एका बंडीवर, एका एका बुटावर आम्ही या ठिकाणी पांडुरंगाच्या दिंडीमध्ये सामील होतो. वारकरी हा खरोखरच शेतकरी आहे आणि ह्या शेतकऱ्यांचं जे काय व्यथा आहे ते पांडुरंग सोडवणार अशी आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची एक भावना असती. आणि खरोखरच पांडुरंगानं एक दिवस आमच्या मराठवाड्यातल्या या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवाव्यात, शेतकऱ्याचं जे काय दयनीय अवस्था आहे ही थांबवावी, हीच आमची पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे.
निवडणुकीआधी कर्जमाफीचं आश्वासन देणारे सरकार आज निवडून आल्यानंतर, सरकार स्थापन झाल्यानंतरही देत नाही. बच्चू कडू तिकडे आमरण उपोषण करतात तरी.
बच्चू कडूला अमर उपोषण केलं तरी त्याचं म्हणणं नाही, देऊ देऊ देऊ, ते अमर उपोषण त्यांना देऊ म्हणून त्यांना उठिलं तरी कुठे आलो कर्जमाफी?
हा,
काहीच नाही, नुसतं बोलायचं.
का सरकार का शेतकऱ्यांना एवढं जीवाशी खेळ?
हे सरकार शेतकऱ्याच्या मुळावर आहे.
लबाड आहे.
लबाड सरकार आहे, लबाड आहे. मोदी लबाड, हे मोदी लबाड आहे, देवेंद्र फडणवीस लबाड, अजित पवार लबाड, शिंदे सुद्धा लबाड आहे.
त्या मोदीनं तर शेतकऱ्याची वाट लावली.
शिंदेनं तर काय केलं, हे आरक्षण देऊ आरक्षण देऊ, शिवाजी महाराज शपथ घेतली शिंदेनं. काय केलं? आरक्षण झालं म्हणला, फिटलं मग आरक्षण, हे शपथ फिटली म्हणलं. काय केलं? आरक्षण नाही मराठ्याला अजून. हा, मग असे वाऱ्यावर चाललेत मराठी. ओबीसी कमी जास्त झालं, एसीला कमी मार्क असले की झाला नोकरीला. काय मराठा नुसता वाऱ्यावर सोडा.
जे राजकीय नेते आहेत तर वारंवार जे बेताल वक्तव्य, कृषी मंत्री म्हणतात ओसाडगाव कृषी मंत्री पद सारखं पद जे आहे ओसाडगावची पाटीलकी, बबनराव लोणीकरांचं आताचं नुकतं स्टेटमेंट, यावेळेस शेतकऱ्यांच्या नेमक्या भावना काय आहेत? शेतकरी आगामी काळात कसं उत्तर देणार आहे याला?
नाही, एक काय झालंय, आदरणीय शरद जोशी म्हणायचे शेतकऱ्याची एकी म्हणजे जसं आलूचं पोतं बांधल्या जात नाही, आलूचं पोतं जोपर्यंत पोत्यामध्ये म्हणजे बटाटे जोपर्यंत पोत्यात आहेत तोपर्यंत एकत्र राहतात, बटाट्याचं पोतं सोडलं की शेतकरी वेगवेगळे होतात. तर त्याप्रमाणे शेतकऱ्यांची आमची एकजूट नाही आहे. आदरणीय शरद जोशी होते त्यावेळेस थोडी एकजूट होती, परंतु येणाऱ्या काळामध्ये आता हे मामा म्हटल्याप्रमाणे शेतकरी हे पक्ष संघटना काही न बघता एकत्रितरित्या हे शेतकरी एकत्रित येऊन ह्या पुढाऱ्यांना ठेचणार आहेत. आणि जे काय कोकाटे म्हणतो वसाडगावची पाटील की, अरे देशाला जर सगळ्यात जास्त अन्नदाता जर कोणाला म्हटलं जातं तर ते शेतकऱ्याला म्हटलं जातं. जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त ग्रोथ जर कोणी केली असेल कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, सगळे व्यवसाय ठप्प झालेले होते. एकमेव व्यवसाय हा सुरू होता तो म्हणजे शेती सुरू होता आणि शेतीनं GDPचा दर वाढवला होता. एका काळामध्ये तुम्ही अमेरिकेमधून मिलू नावाचा गहू आणत होता. आज आम्ही तुम्हाला अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण केलंय, आज आम्ही तुम्हाला तेलाच्या बाबतीत स्वयंपूर्ण केलंय, आज आम्ही तुम्हाला डाळीच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण केलंय. पण तुम्ही विविध देशामधून स्वस्त डाळ आयात करता आणि आमच्या शेतीमालाचे भाव पाडता, कारण तुम्ही आमच्या बोकांडीवर आयात निर्यात नावाचं जे काय धोरण आहे हे सरकारनं बसवलेलं आहे. आणि म्हणून हे जे काय कोकाटे असतील, लोणीकर असतील, असले नेते, कारण हे नेते जे काय आयात निर्यातीच्या धोरणाच्या संदर्भामध्ये कोणी काही आवाज का उठवत नाहीत? आयात करणार कोण असतं? अदानी नाही तर अंबानीची कंपनी असती. आणि अदानी नाही तर अंबानी काय करतो, आयात केलेल्या मालावर जे काय मुनाफा भेटतो. आज मला सांगतो तुम्हाला मी, तुरीचा दर किती आहे आमच्या महाराष्ट्रामध्ये? 7400, पण कोण्या शेतकऱ्याला 7400 दर भेटत नाही. सोयाबीनचा दर किती आहे? 5400, पण कोण्या शेतकऱ्याला सोयाबीनचा दर भेटत नाही 5400. आज कापसाचा भाव 8800 का काय केलाय आता, कोण्या शेतकऱ्याला आज 8800 भाव भेटत नाही. म्हणजे सरकारचं जे काय धोरण आहे, सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण ठरलेलं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून ही जनजागृती होणार आहे आणि काळ या सगळ्याचं उत्तर आहे भावांनो. मी एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि हे काय, हे आमची बुजुर्ग मंडळी आहे, जे काय आमचे हे शहाणे सुरते म्हातारे माणसं शेतकऱ्या शेतीमध्ये काम करणार आहेत, हेच एक दिवस आम्हा सगळ्या पोरांना सांगणार आहेत, अरे आता तू काँग्रेसच्या मागे जाऊ नको, अरे तू आता शिवसेनेच्या मागे जाऊ नको, तू राष्ट्रवादीच्या मागे जाऊ नको, तू आधी आपल्या शेतकऱ्याची एकी कर आणि ह्या कडूच्या बोकांडी उभस मारणार आहेत. आणि त्याच वेळेस आमच्या शेतकऱ्याचं खरं स्वातंत्र्य येणार आहे.
ही नेते मंडळी ज्यावेळेस बेताल वक्तव्य करतात त्याच्यानंतर लगेचच ती माफी मागून सोडतात, म्हणजे काय हे पोरखेळ आहे का?
हो ना, म्हणजे एका हातानं काय करायचं, कडाल कडाल 2-3 चापटा मारायच्या एखाद्याच्या गालामध्ये आणि मग म्हणतो बाबा मला माफ कर, मी तुला उगाच मारल्या, असं नाही जमत. मग आता बबनराव लोणीकरना सुद्धा ही जी काय माफी मागितलेली आहे ती नौटंकीची माफी आहे. भाजपचे जे काय राज्याचे अध्यक्ष आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, हे जोपर्यंत माफी मागत नाहीत तोपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून हे पोरं ह्या भाजपला सोडणार नाहीत आणि बबन लोणीकरला बी सोडणार नाहीत.
शेतकऱ्याच्या आत्महत्या संदर्भात तुम्ही प्रश्न उपस्थित केला. परभणी जिल्ह्याचे कलेक्टर मागच्या काळामध्ये काही बोलले होते किंवा त्याच्यावर काही झालं, नेमकं ते प्रकरण काय होतं?
हो, मीच गेल्या महिन्यामध्ये एक 20 तारखेला मोर्चा काढला होता पीक विम्याच्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय परभणी या ठिकाणी. माझे काही शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून मी आणि माझे काही सहकारी परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलो होतो. पण त्यांनी एक मला पत्र दिलं होतं, कृपया करून परभणी जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण करण्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि तुम्ही जे काय काढलेलं धरणं आंदोलन आहे ते रद्द करा. मी म्हटलं कुठल्याही प्रकरणामध्ये ह्या धरणे आंदोलन रद्द होणार नाही, कारण 20 तारीख होती. 20 तारखेला आम्ही त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर परभणीचे जिल्हाधिकारी हे म्हणले, परभणी जिल्ह्यामध्ये होणाऱ्या 70% शेतकरी आत्महत्या ह्या बोगस आहेत.
दुसरी बाब, ते काय म्हणतात, शेतकरी जे काय ते 10,000साठी कुठे आत्महत्या करते का? तिसरी बाब, ते म्हणतात सगळे मेलेले शेतकरी हे दारू पिऊन आत्महत्या करतात. हे सगळे आता माळकरी आहेत. मामा तुम्ही सांगा, दारू पिऊन कोणी आत्महत्या करते का हो? आपण मी त्या वेळेस जिल्हाधिकाऱ्याला आव्हान केलं, गावंडे आपण मी एक बंबा घेतो, तू एक बंबा घेऊ, दोघं बी दारू पिऊ आणि दारू पेल्याच्या नंतर एक दुधाचा कप पुढे ठेवू आणि एक इंड्रेलचा डबा पुढे ठेवू. इंड्रेलचा डबा पितोय माणूस का दुधाचा कप पितोय माणूस दारू प्यायला, हे बघू म्हणलं होतं. म्हणजे असे हे माजेल अधिकारी परभणीला का येतात? यांना राजकीय वरदहस्त असतो, त्याच्यामुळे परभणी हा भंगार जिल्हा झालेला आहे. डंगर डंगर सगळा कलेक्टर डंगर, SP
नाही, शेतकऱ्यांच्या बाबतीत परभणीच नाही, शेतकऱ्यांच्या बाबतीत संपूर्ण मराठवाडा.
महाराष्ट्रात तसं आहे, पण व्यवस्थेच्या बाबतीत सगळ्यात खंगरास सगळ्यात दलिंदर अधिकारी जर कुठे येत असताल तर ते आमच्या परभणीमध्ये येतात. भ्रष्ट अधिकारी जर कुठे येत असताल तर ते आमच्या परभणीमध्ये येत असतात. कारण वाळू माफियाचा आहे दोष आमच्या परभणीमध्ये सगळ्यात जास्त आहे, मटका आमच्या परभणीमध्ये सगळ्यात जास्त आहे, गुटखा, सगळे अवैध धंदे परभणीमधून सुरू होतात. परभणी जिल्हा हा अवैध धंद्याचं माहेरघर आहे हे तुम्हाला या, कारण सगळ्यात सगळ्यात जास्त परभणी म्हणजे एक काळ महाराष्ट्राचा पंजाब होता. ह्या जिल्ह्यामध्ये 5 नद्या आहेत, ध्यानात घ्या तुम्ही, म्हणजे 5 नद्या, सुपीक जमीन, संत जनाबाईचं तीर्थक्षेत्र, परमपूज्य आमच्या साईबाबाचं जन्मस्थान आहे परभणीमध्ये, जैन समाजाचं हे म्हणजे पूर्ण एक चांगली संस्थान आहे परभणीमध्ये. असा हा परभणी जिल्हा आहे. परंतु ह्या राजकीय लोकांच्या अनास्थेपायी आमच्या जिल्ह्याचं वाटोळं झालेलं आहे आणि ही परभणी जिल्ह्याची अवस्था झालेली आहे आमच्या.
याच दरम्यान जे वक्तव्य केले तर वारी झाल्यानंतर नेमकं शेतकऱ्यांचं काय बबनराव लोणीकरांच्या विरोधात काय असेल?
हो, ही वारी झाल्याच्या नंतर खेटराचा मोर्चा आम्ही बबन लोणीकर यांच्या घरावर मी आणि माझे महाराष्ट्रातले किंवा मराठवाड्यातले जे काही सहकारी असतील, कम्युनिस्ट असो, काँग्रेस असो, कोणत्याही बबन लोणीकरच्या वक्तव्याला ज्या ज्या लोकांनी विरोध केला त्या सगळ्यांना घेऊन मी बबन लोणीकर यांच्या घरावर खेटर मोर्चा काढणार आहे.
आपण बघू शकतो की मराठवाड्यातले शेतकरी आहेत, मराठवाड्यासोबतच महाराष्ट्रातले पण शेतकरी या वारीमध्ये सहभागी झाले आहेत. याच वेळेस मराठवाड्यातले एक भारतीय जनता पार्टीचे जबाबदार नेते बबनराव लोणीकर बेताल वक्तव्य करत आहेत. त्यावर शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की आगामी काळात बबनराव लोणीकरांच्या विरोधात मोठा शेतकऱ्यांचा मोर्चा देखील काढण्यात येणार आहे. Story.comचा व्हिडिओ कसा वाटला, तो शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया कशा वाटल्या आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.